नागपूर जिल्ह्याच्या कोराडी येथील श्री महालक्ष्मी जगदंबा मंदिरात आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून मंदिर प्रशासनाकडून उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. राज्याचे महसूल मंत्री, नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी श्री महालक्ष्मी जगदंबा मातेची मनोभावे पूजा आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी सर्वांना सुख, समाधान व समृद्धी देण्याची प्रार्थना मातेकडे केली. यंदा विक्रमी पाच हजार पाचशे एक्कावन्न घटांची स्थापना करण्यात आली असून भाविकांना अखंड ज्योतीचे दर्शन घेण्याची संधी उपलब्ध आहे. हजारो अखंड ज्योतींमुळे मंदिर परिसर उजळून निघाला असून नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मध्य भारतातील प्रमुख शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे कोराडी मंदिर हे दरवर्षी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान राहिलेले आहे. कोराडी मंदिर हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर आता नागपूर जिल्ह्यातील एक प्रमुख